नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? परत एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या Affordable Homes चॅनलमध्ये. आणखी एक विनंती, जर कोणी नवीन असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ पाहता येतील आणि लोकांपर्यंत ही माहिती पोहोचेल. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे, म्हाडाच्या कोकण मंडळाच्या दोन हजार दोनशे चौसष्ट घरांसाठी कमीत कमी तीन वेळा मुदतवाढ देण्यात आली आणि अखेर आता त्याला मुहूर्त मिळालेला आहे. तो मुहूर्त आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी. त्या संदर्भातच हा व्हिडिओ बनवला गेलेला आहे. तर मित्रांनो, प्रतिसाद तसा खूपच कमी मिळाला आहे. MHADA कोकण मंडळाच्या घरांसाठी म्हणावा तितका प्रतिसाद न लाभल्याने तीन वेळा मुदतवाढ देण्यात आली होती. पण आता म्हाडाने जाहीर केलेलं आहे, कोकण मंडळाच्या विरार, टिटवाळा, शिरढोण, शिळफाटा, कल्याण अशा भागातल्या घरांची सोडत पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, MHADA कोकण मंडळाने वीस टक्के योजनेतील किती घरे उपलब्ध केली होती? पाचशे चौऱ्याण्णव. MHADA अंतर्गत किती केली होती? सातशे अठ्ठावीस. पंधरा टक्के योजनेतील किती होती? आठशे पंचवीस. आणि ओपन प्लॉट म्हणजेच विखुरलेल्या घरांची संख्या होती एकशे सतरा. अशा एकूण घरांची संख्या होती दोन हजार दोनशे चौसष्ट. तर मित्रांनो, म्हाडाच्या कोकण मंडळासाठी एकूण अर्ज सादर झाले होते ते होते चोवीस हजार नऊशे अकरा आणि त्यापैकी चोवीस हजार पाचशे सदुसष्ट अर्ज पात्र ठरले होते. आता तसं पाहिलं तर चोवीस हजार नऊशे अकरा वजा चोवीस हजार पाचशे सदुसष्ट तीनशे चव्वेचाळीस अर्ज अपात्र झालेले आहेत. आता अखेर सोडतीचा मुहूर्त ठरलेला आहे पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस. ठिकाण आहे डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह, ठाणे. वेळ आहे दुपारी एक वाजताची आणि उपस्थित असणार आहेत माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि MHADA कोकण मंडळाचे अधिकारी. जे अर्जदार आहेत ते सुद्धा उपस्थित राहा अशी विनंती करतो. आणि आपण म्हाडावरती कसं चेक करायचं ते पहा. गुगलवरती MHADA lottery दोन हजार चोवीस असं सर्च करायचं. त्यानंतर हे पेज येतं, इथं स्किप इंट्रो करायचा. त्यानंतर व्ह्यू लाईव्ह स्कीमला जायचं आहे. नंतर इथे कोकण MHADA आणि MHADA सी डी पी दिसते, तर कोंकण म्हाडाला टिक करा. पुढे जा, प्रोसीड करा. हे पहा, कोकण गृहनिर्माण व क्षेत्रविकास मंडळ मुंबई असं आलेलं आहे, याला प्रोसीड करा. त्याच्यानंतर ह्या कोंकण मंडळाच्या जितक्या लॉटरीचे प्र योजना आहेत त्या तुम्हाला दिसतील. त्याच्यामध्ये ट्वेंटी पर्सेंट आहे, MHADA टेनामेंट आहे, ओपन प्लॉट आहे, पंधरा टक्के योजना आहे. आता तुम्हाला त्याची इम्पॉर्टंट डेट्स बघायचे असतील, डिटेल डेट्स बघायचे असतील तर त्याला इम्पॉर्टंट डेट्सवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला ह्या तारखा दिसतील. हे पहा, तुम्हाला लॉटरी ड्रॉ तारीख दिसते ती पाच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस अशी आहे. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटमध्ये जरूर सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि मित्रमंडळीपर्यंत पोहोचवा. परत एकदा सर्वांना मनापासून जय महाराष्ट्र.